शरीरयष्टी सुधारावी यासाठी चुकीच्या पद्धतीने टर्मिन विकणारे दोघे करमाळा पोलिसांच्या ताब्यात. लवकरात लवकर चुकीच्या पद्धतीने शरीराला घातक असणारे मेफेनटर्मिन सारखी औषधे शरीरयष्टी सुधारण्यासाठी युवक दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वापर करत असल्याचे दिसून येत आहे. सदरची औषधे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय तसेच डॉक्टरांनी दिलेल्या चिठ्ठीशिवाय युवक किंवा कोणत्याही रुग्णाला देता येत नाहीत. परंतु शहरामध्ये काहीजण अवैधरित्या टर्मिनसारखी घातक औषधे राजरोसपणे विकत होते. चुकीच्या पद्धतीने मेफेनटर्मिनसारखी घातक औषधे विकणारी एक टोळीच शहरामध्ये सक्रिय होती. या टोळीमधील सजित चंदुमल शिंदी, राहणार फुलसुंदर चौक, करमाळा, विजय विलास क्षीरसागर, वय बावीस वर्ष, राहणार मंगळवार पेठ, करमाळा या दोघांना करमाळा पोलिसांनी जेरबंद केले आहे. सदरची कारवाई दिनांक तीस जुलै रोजी देवीचा माळ पेट्रोल पंपाजवळ करण्यात आली. सदरच्या कारवाईमध्ये मेफेंटर्मिन सल्फाईड इंजेक्शनचे तेरा बॉक्स, त्यामध्ये प्रत्येकी दहा मिली पाच सीलबंद काचेच्या बाटल्या, अशा प्रकारे एकोणीस हजार एकशे बासष्ट रुपये किमतीचा माल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तरी सदरच्या कारवाईने अवैधरित्या औषध विक्री करणाऱ्या अनेकांचे धाबे दणाणले असून येत्या काही दिवसांमध्ये यातील आणखी काही आरोपी पोलिसांच्या गळाला लागण्याची आता शक्यता वर्तवण्यात येत आहे. तरी सदरची कारवाई करमाळा पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Mahurkar, police Naik Manish Pawar, police अंमलदार मिलिंद दहीहांडे, सोमनाथ जगताप व डीबी पथकाने केलेले आहे.